नववी, दहावी, अकरावी, बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita येथे.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजकाल आयुष्य जगत असताना दुसऱ्याला वेळ द्यायला कोणाकडेच वेळ नाही. पण एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली Vita हायस्कूलमध्ये दहावीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अचानकपणे एकत्र येत गेट टुगेदर घेण्याचा निर्णय घेतला. प्रत्येकाने जमेल तसे ओळखीच्या माध्यमातून सर्वांना निमंत्रण दिले. जवळजवळ तीस वर्षापूर्वी दहावीमध्ये एकत्र असलेल्या अनेकांनी Vita सोडले होते. शिक्षणाच्या निमित्ताने काहीजण बाहेर गेले तर काहीजण व्यवसायाच्या निमित्ताने बाहेर गेले. पण एवढ्या वर्षानंतर प्रत्येकाने लग्न केले, संसार थाटला, उद्योग, व्यवसाय, नोकरी, राजकारण, शेतीमध्ये काहीजण व्यस्त झाले तर काहीजण सोन्या चांदीच्या व्यवसायात गब्बर झाले. पण आता अचानक गेट टुगेदरचे निमंत्रण आल्यानंतर प्रत्येकजण तीस वर्ष पाठीमागे जाऊन अरे तो कुठं असेल, ती कुठं असेल, कसा असेल, ती काय करत असेल या आठवणीत गुंग झाला. पण या प्रत्येकाला ओढ लागली की कधी एकदा एकमेकांना भेटतोय. रविवार दिनांक अठरा मे रोजी प्रत्येकजण लगबगीने उठला. सबंध देशभरातील विखुरलेल्या सर्वांनी सकाळी ईस्ट इन हॉटेल गाठले, एकमेकांना पाहिले आणि एकोणीसशे पंच्याण्णवचा तो काळ आणि दोन हजार पंचवीसचा हा काळ डोळ्यासमोर आला. मी आता कोण आहे, छोटा आहे की मोठा आहे हे सर्वजण विसरून गेले. आता वेळ झाली एकोणीसशे पंच्याण्णव साली दहावीत आपणाला शिकवणाऱ्या शिक्षकांच्या येण्याची. आपल्या लाडक्या गुरुजनांचे स्वागत फुलांची उधळण करून केले, कारण त्यांनीच आपल्याला आयुष्यात कसे उभं राहायचे हा रस्ता दाखवला होता. प्रत्येकाचे वय झाले होते. आता आयुष्याच्या या वळणावर प्रत्येकाला सांसारिक अडचणींबरोबर शारीरिक अडचणीही होत्या, पण त्यांनाही बारा हत्तींचे बळ आले होते. आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांना पाहण्याची त्यांनाही घाई झाली होती. अखेर कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि वय झालेल्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना असा काही कानमंत्र दिला की सर्वांना अजूनही आपले सर म्हातारे झालेच नाहीत असे वाटले. प्रत्येकाने एकमेकांची मन भरून विचारपूस केली आणि सर्वजण सगळं काही विसरून एकमेकात इतके रमून गेले, कारण आता परत त्यांना माहीत नव्हते की आपण एकमेकांना परत कधी भेटणार. कारण उद्यापासून प्रत्येकजण आपल्या संसारात, मुलाबाळात, व्यवसायात प्रत्येकजण रमून जाणार.
परंतु राहिलेले जीवन जगताना दहावीत शिकलेले आपले सहकारी आता काय करीत असणार या आठवणी मात्र आयुष्यभर येत राहणार. हेच जीवन आहे हे या हॉटेल ईस्टईन मधील गेट टुगेदरने दाखवून दिले. शिक्षकांनी मात्र सर्वांना प्रसन्न मनाने मोठे व्हा, आयुष्य आनंदात जगा असा आशीर्वादच दिला. Abhijit Shinde, Prime News, Vita.
साठ वर्षाचं आयुष्य ओलांडलं, अस्वलाचं आयुष्य ते आमच्या वाटतेत नुसतं उठताना असं मागं पुढं मागं पुढं अस्वलाचं बघायला मिळत नाही. बघितलं तर कळेल तुम्हाला. पण गोर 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 ज्या सासू असत्यात सुनवर डापरायचं, तुला कळत नाही. माझा कसा संसार मी केला, संसार जळलेला असतो पण माझा संसार सगळ्यावर गुरगुळायचं, ऐकून तर कोण घेत नाही, पण त्याशिवाय समाधान. ऐंशी झालं, आता यामध्ये मी तिथं प्रवेश करायला लागलो. गोबडाचं आयुष्य, दिवसा झोप, दिवसा गप बसायचं, झोलीमध्ये बस, आणि रात्री आले की घुगुळ घुगुळ आवाज काढत बस, दिवसभर तोंड लपवायचं आणि अंदाज आला की एवढायचं, कारण रात्रभर झोप येत नाही, दिवसा काही जमत नाही. ते असा प्रवास असतो. आणि या प्रवासातून जर सुटका करायची असेल तर एकच, काय हो काय घेणं या जगात आपल्याला, मुक्त. मनात एक खुटगाठ बांधायची, या जगामध्ये कुणाकडूनही अपेक्षा करायची नाही. मी केलेल्या कामाची मला कुणीतरी परतफेड करत अजिबात नाही. माझी सून मला जपल, डोक्यात धोंडा घालून मग कळत. माझा पोरगा लय भारी आहे, फार शिकलाय, पण तुला पोरगा गेला परदेशात, मेला तरी तो इकडे फिरकायचा आहे. या अशा अवस्था त्या पुण्या मुंबईमध्ये बघत असाल, काय काय मरून पडलेले वास आल्यावर शेजाऱ्यांना कळत ते बहुतेक आता काय. मग ह्याने कळवल्यावर तिथं तो सांगतो, पैसे पाठवून देतो, काय असं की तुमचं तुम्हीच करा. आणि कुणाची मुलं कुणाची बाळ, जो तो आपल्या आयुष्याला बांधील. आई बापाची सेवा करणारा पुरातन काळात श्रावण बाळ होऊन गेला. आता श्रावण बाळाची अपेक्षा करायची का? काय?
तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.